आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. झाशी राणी चौकात जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेस काळे फासून राष्ट्रवादी अजित पवार गटातर्फे प्रतिमा जाळून करण्यात आला निषेध. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीरामांबद्दल केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे नवा वाद निर्माण झालाय. उपमुख्यमंत्री अजित पवार गट यावरून चांगलाच आक्रमक झाला असून धुळ्यात झाशी राणी चौक परिसरात साडेपाच वाजेनंतर राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेस काळे फासून त्यांची प्रतिमा जाळत निषेध व्यक्त केला. यावेळी निषेध व्यक्त करताना अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी करून आपला निषेध व्यक्त केलाय. धुळे शहरातील झाशी राणी पुतळा परिसरातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या कार्यालयासमोर हे निषेध आंदोलन करण्यात आले आहे. याचबरोबर या आंदोलनावेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते एकवटल्याचे बघावयास मिळाले आहे. यावेळी जिल्हा अध्यक्ष श्री कैलास चौधरी, महिला जिल्हा अध्यक्षा सौ जया साळुंखे, गोपान देणे, ज्ञानेश्वर माळी, संजय जगताप, ज्ञानेश्वर पाटील, गणेश धुळेकर, शोहेब सय्यद, सोहेल काझी, समीर खान, सुरेश अहिरे, संतोष केलर, रणजित वाघ, उमेश महाजन, वंदना केदार, संगीता खैरनार, फरजाना शाह, संगीता बोरसे, सरला मोहने, नित्रा पाटील, ज्योती मरसाळे, प्रतिभा नगराळे, ज्योती पाचपुते यांच्यासह आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे जितेंद्र आव्हाडांनी जे बेताल वक्तव्य केलं होतं, त्यासाठी त्याला जोडे मारो आणि तिचं तोंड काळा करून त्याची प्रतिमा जी आहे ती जाळण्यात आलेली आहे. यापुढेही राष्ट्र जितेंद्र आव्हाडांनी या प्रकारचं वक्तव्य केल्यास आणखी यापेक्षा कसं मोठं आंदोलन आम्हाला करण्याच्या साठी करावं लागलं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला तरी आम्ही करू आणि आम्ही जितेंद्र आव्हाड यांचा या वक्तव्याचा निषेध करीत आहोत. धुळे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व सर्व पदाधिकारी या वक्तव्याचा निषेध करतात.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.